ताम्हिणी घाटामध्ये पुन्हा एकदा भीषण अपघात झालाय. चारचाकी वाहन सातशे ते आठशे फूट खोल दरीमध्ये कोसळलंय. कारमधील प्रवासी किती होते त्याची संख्या अद्यापही समोर आलेली नाही.
मी रायगड जिल्ह्यातील माणगाव पोलीस स्टेशन ताम्हिणी घाटामध्ये आणि याच ताम्हिणी घाटामध्ये मागच्या महिन्यापासून त्या थार गाडीचा अपघात होऊन सहा जण मिळते आणि आत्ता या ठिकाणी पुन्हा साडेतीन चारच्या दरम्यानमध्ये ओरा गाडीचा अपघात होऊन ती या दरीतून खाली गेली. आपल्या पाहिलं आपण पाहिलं तर याच दरीतून मागच्या वेळेस थार गाडी गेली होती, यामध्ये सहा जणांचा मृत्यू आणि आता हीच औरा गाडी परत खाली जाऊन या सातशे ते आठशे फूट खोल ग- ग- दरीमध्ये ही गाडी गेलेली असल्याचं प्राथमिक समजलं आहे. यामध्ये नेमके किती प्रवासी प्रवास करत होते हे अद्याप तरी माहीत नाही, परंतु या ठिकाणी घटनास्थळी रेस्क्यू टीम त्याचबरोबर ती पोलीस अ, माणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी या ठिकाणी पोहोचले. आपण पाहू शकतो कशा खोल दरी आहे आणि आठशे ते हजार फूट ही कार खाली गेल्याचं प्राथमिक अंदाज आता समोर आलेला आहे आणि आता रेस्क्यू टीम या ठिकाणी आणि पोलीस अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहिलात तर मागच्या ज्या घटना घडल्यानंतर दोन दिवसांनी घडली, परंतु आत्ता ही घटना समजतात या घटनास्थळी अधिकारी पोहोचलेले आहेत आणि आता तपास कार्य युद्धपातळीवर सुरू आहे. अधिकची माहिती हे पर्यंत वेळ जाईल, परंतु नेमकी गाडीत प्रवासी किती होते हे अद्याप ते सांगणार, पण थोड्या वेळानंतर ही माहिती संपूर्ण समोर येईल एवढं मात्र नक्की. सागर जैन, Pudhari News, Raigad.